दुचाकीला फॅन्सी नंबरप्लेट लावून त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकून त्यावर "कॅच मी इफ यु कॅन" असे लिहून पोलिसांना आव्हान देणाऱ्या टोळ भैरवाला पोलिसांनी काही तासात पकडून त्याला पोलीस खाक्या दाखवून सरळ केले. राहिल, वयवर्ष 21 असे या तरुणाचे नाव आहे. पुणे शहर पोलीस आयुक्तालयाचे ट्विटरवर 12 नोव्हेंबर रोजी कावासाकी निंजा या मोटरसायकलच्या नंबर प्लेट फॅन्सी आणि मॉडिफाईड लावली असल्याबाबतचा फोटो पाठवून "कॅच मी इफ यु कॅन" असे लिहिले होते. पुणे पोलिसांना टॅग केले होते. पोलिसांनी शोध घेतला असता त्याच दिवशी कोथरूड पेट्रोल पंपावर आढळून आला. राहिल हा शिक्षणासाठी पुण्यात आला असून त्याच्यावर मोटार अधिनियमानुसार 2000 रुपयांच्या दंडाची कारवाई करण्यात आली असल्याचे पोलीस उपायुक्त ऋषिकेश रावले यांनी सांगितले. ही कामगिरी पोलीस उपायुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त सोमय मुंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विठ्ठल दबडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रमसिंग कदम, पोलीस उपनिरीक्षक दिग्विजय चौगले, पोलीस हवालदार शेवरे, पोलीस हवालदार जया थिटे, नवनाथ शिंदे, पोलीस अंमलदार स्वाती मस्के, विकास धायतडक यांनी केले आहे.